चाळीस दिवस चपाती आणि भात न खाल्ल्याने काय बरं होईल? तुम्हाला उत्सुकता आहे का? जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की जर गहू आणि तांदूळ न खाल्ल्यावर आपल्या शरीरातल्या ऊर्जेमध्ये, आपल्या एनर्जीमध्ये आणि आपल्या मनस्थितीमध्ये काय फरक पडतो हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझ्यासोबत व्हीट अँड राईस डिटॉक्सच्या जर्नीवर चला. ना कोणतं क्रॅश डाएट, ना कॅलरी मोजायचं काम, फक्त शुद्ध सजग आहार. मी व्हीट आणि राईस डिटॉक्स करायचा का ठरवलं किंवा चपाती आणि भात अजिबात खायचा नाही चाळीस दिवस असा का निर्णय घेतला? तर यामागे असे अजिबात कारण नाही की ते अनहेल्थी आहे आणि आता भात खाऊच नाही किंवा चपाती खाऊच नाही आणि आता आपण कायम दुसरे ग्रेन्स म्हणजे मिलेट्स आणि ज्वारी, बाजरी, नाचणी हेच खावं असं त्यामागे अजिबात हेतू नव्हता आणि नाहीये. मला फक्त आहे की बऱ्याचदा माझे जे क्लायंट्स असतात, ज्यांचे वन ऑन वन सेटिंग्ज असतात, काही ठिकाणी मला जाणवतं की ते खूप अति प्रमाणामध्ये त्यांचं पूर्ण जे आहार आहे तो अवलंबून फक्त चपाती आणि भातावरच आहे आणि ते सोडूच शकत नाही असा त्यांचा माझ्याकडे का थोडा अट्टहास असतो की नाही हे शक्यच नाही. स्पेशली आपल्या मराठी किंवा इंडियन जेवणामध्ये चान्सेस नाही की दुसरं काही खाऊ शकतो. आणि म्हणून मग मला असं वाटलं की you know it's easy मला सांगणं की नाही नाही असंच खाल्लं पाहिजे, असंच करा. म्हणून मी म्हटलं की चला आपण करून बघू की आपल्यामध्ये काय फरक होतात. अजून एक कन्सर्न मला कायम सांगितला जातो की एनर्जी कुठून येणार, जर चपाती आणि भात खाल्लं नाही तर फक्त भाज्यांनी कसं काय होणार आहे, राईट? आणि मग मला पण ते करून बघायचं होतं. आणि स्पेशली मला का करायचं होतं, कारण माझी तशी खूप ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आहे माझ्या कामामुळे. मी डायटिशियन आहे, वेलनेस कॉर्डिनेटर आहे, त्यामुळे मी कॉन्स्टंटली you know सारखे प्रेझेंटेशन्स देते किंवा न्यूट्रिशनचे क्लासेस घेते, तिथे शिकवायला जाते बऱ्याच लोकांना किंवा कुकिंग क्लासेस घेते. सो माझं काम जे आहे ते डेस्क जॉब नसल्यामुळे की कायम मी मला फिरस्ती खूप आहे, म्हणजे मला सारखं ॲक्टिव्हली काम करावं लागतं. आणि दुसरी एक गोष्ट, मला वर्कआउट करायला खूप आवडतं, त्यामुळे मी स्ट्रेंथ ट्रेनिंग करते, झुंबा क्लासेस शिकवते किंवा पिलाटेस योगा पण माझ्या ज्या रेजिममध्ये आहे वर्कआउटच्या. सो हे सगळं बघता मला पण थोडीशी काळजी वाटली होती की अरे आपल्याला जमेल का, जर भात चपातीच नाही खायची तर मग काय खायचं आणि त्यांनी आपली एनर्जी कमी पडेल का. आणि अर्थात मलाही आहे की मला भात प्रचंड आवडतो आणि वरण भात किंवा आपलं भाताची खिचडी आणि पुलाव ह्या माझ्या अत्यंत आवडीच्या गोष्टी आहेत, त्यामुळे थोडासा कठीण वाटलं सुरुवातीला, पण मी म्हटलं करून तर बघू, म्हणजे आपल्याला सांगायला सोपं जाईल. आणि तुम्हाला खूप ऐकून आनंद होईल की चाळीस दिवसानंतर मला हे जाणवलं की माझ्या शरीरामध्ये बरेच चांगले बदल झाले. आणि दुसरी गोष्ट आहे की मला खरंच क्रेविंग नाही झालं, की मला स्वतःमध्ये भरपूर फरक वाटला आणि क्रेविंग नाही झालं. पहिले तर मी आता तुम्हाला सांगणार आहे की पाच काय बदल मला स्वतःमध्ये जाणवले आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी कुठल्या चाळीस दिवस मी काय काय खाल्लं, अर्थात हे डिस्क्रिप्शनमध्ये डिटेलमध्ये आहे की चाळीस दिवस मी कुठल्या प्रकारचा आहार घेतला किंवा कशाने कुठल्या ग्रेन्सनी स्वॅप केलं. म्हणजे पोळी आणि भाताच्या ऐवजी, चपाती आणि भाताच्या ऐवजी मी कोणते वेगवेगळे ग्रेन्स इन्क्लूड केले, ते पण आपण बोलणार आहोत. तर चला जाऊया की पहिली गोष्ट मला काय जाणवली. तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे डायजेशन इम्प्रूव्ह झालं, खूप फरक पडला. मला असं वाटतं की पचनक्रिया जी आहे ती अत्यंत चांगली झाली असं, कारण ब्लोटिंग पूर्ण गेलं आणि म्हणजे तो गॅसेसचा त्रास होतो, स्पेशली आता जे काही आम्ही पेरीमेनोपॉज या वयामध्ये आहे तेव्हा बऱ्याचदा हा त्रास होत असतो, त्यामुळे मला त्याच्यात फरक वाटला. पोट साफ व्हायची क्रिया चांगली वाटली, फायबर मला वाटतं जास्त आपोआपच इन्क्लूड झालं कारण कार्बोहायड्रेट कमी झाले आणि ते याचा अर्थ भाज्या जास्त खाण्यात आल्या, प्रोटीनकडे लक्ष देण्यात आलं. सो या गोष्टींनी मला वाटतं डायजेशन नक्की इम्प्रूव्ह झालं. आता दुसरी गोष्ट की एनर्जी आणि मेंटल क्लॅरिटी इनफॅक्ट जास्त चांगली राहिली. तर आता गेली चार पाच वर्ष तरी मी मला वाटतं फक्त आपलं दीक्षित डाएटसारखं म्हणूया किंवा किंवा मी स्व म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग म्हणतात लोक, पण टाईम रिस्ट्रिक्टेड इटिंग जो आहे की दोनदाच आम्ही जेवतो आणि खरं आता भूक पण लागत नाही कारण शरीराला ती सवय झाली आहे. एकदा सकाळी आणि सकाळी युजली स्मूदी असते वेगवेगळ्या प्रकारची आणि भाज्या घातलेल्या आणि त्याच्यामध्ये कधी प्रोटीन पावडर घातलेलं असतं. सो बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या स्मूदी रेसिपीज आहेत. सो मी I follow those. मी नक्की सीड्स, नट्स खाते आणि किंवा कधी अवोकाडो एग. त्यामुळे मला वाटतं सकाळी व्यवस्थित त्या स्मूदी बरोबर एक व्यवस्थित एक मील इतकं खाल्लं जातं. आणि नंतर मात्र काय व्हायचं का, जो दुसरा जो मील आहे, जे दुसरं जेवण खायचे मी, ते युजली मी प्रयत्न करते की सहाच्या आधी खायचं. आणि तेव्हा खूप त्याच्यानंतर एनर्जी एकदम क्रॅश व्हायची आणि खूप असं झोप आल्यासारखं वाटायचं, दमल्यासारखं वाटायचं. आणि मला तो फार फरक वाटला की जेव्हापासनं चपाती आणि भात बंद केले आणि दुसरे ग्रेन्स इन्क्लूड केले तेव्हापासनं ही एनर्जी क्रॅश स्पेशली दुसऱ्या जेवणानंतर जे आहे ते अजिबात होत नाही. इनफॅक्ट रात्री नऊ वाजेपर्यंत भरपूर एनर्जी असते काम करायला, म्हणजे अजूनही मग परत बाहेर पडावं लागलं तर पडू शकते आणि असं मला स्वतःमध्ये खूप फरक जाणवला. आणि मेंटल क्लॅरिटी असं म्हणेल की मी त्यानंतर जर माझे वन ऑन वन सेशन असतील क्लायंटबरोबर किंवा मला ब्लॉग्स लिहायचे किंवा मला कशावर काम करायचं एखाद्या व्हिडिओच्या स्क्रिप्टवर, तर मला तरी पण भरपूर म्हणजे I can still work on it, ते तेव्हा पण एनर्जी असते. ओके, सो हा एक फरक मला जाणवला. तिसरं जे आहे की मला बरेच वर्ष झाले स्केलवरती माझं वजन कमी जास्त होत नाही, मी दिसायला आणि तसंच वाटते.
पण मला स्वतःला जाणवतं की काही वेळेस you know water रिटेन्शनमुळे म्हणा वगैरे की थोडं ब्लोटिंग झाल्यामुळे किंचित फुगल्यासारखं वाटतं, कधी परत स्वतःला नॉर्मल असल्यासारखं वाटतं, पण ते बऱ्याचदा कुणाच्या लक्षात पण येत नाही, मला स्वतःलाच जाणवतं. पण ह्या जो काही ही जी काही रेजिम किंवा हे जे डिटॉक्स करून पाहिलं त्यानंतर मला असं जाणवलं की माझा पोटाचा घेर कमी झालेला होता, व्यवस्थितच कमी झाला, कारण कपडे वेगळ्या रीतीने फिट व्हायला लागले. दुसरी एक गोष्ट जाणवली की की वॉटर रिटेन्शन डेफिनेटली कमी झालं, कारण स्केलवर फरक नाही वाटला, पण लोकांना म्हणजे माझ्या काही मैत्रिणी, युजली मला कुणी म्हणत नाही बारीक झाली किंवा जाड झाली, बरे, कारण बरं मला वाटतं कित्येक वर्ष प्रॉबेबली त्यांना काही फरक जाणवत नाही माझ्यात. पण या ह्या ह्या चाळीस दिवसानंतर मला काही लोक आवर्जून म्हणाले, काही जवळच्या मैत्रिणी म्हणल्या की अरे चेहरा सुकलेला दिसतोय किंवा चेहरा थोडा निमुळता झालाय, बारीक झालाय, तू काही वेगळं करतेय का? सो अगेन प्रत्येकाचे वेगळे ओपिनियन्स पण असू शकतात आणि खूप दिवसांनी ज्यांनी बघितलं त्यांना थोडा फरक जाणवला आणि मला ह्या कमेंट ऐकायला आला. सो प्रॉबेबली त्यांना जाणवलं, पण मला माझ्यामध्ये फरक वाटला की मोर एनर्जी. चौथी जी गोष्ट आहे तर बेटर क्वालिटी स्लीप, म्हणजे शांत झोप लागण्याची जी क्रिया आहे ती खरंच आधी पण मला खरंच त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता, पण मला वाटतं सकाळी उठायला मला त्रास व्हायचा, थोडंसं दमल्यासारखं व्हायचं, नाही असं नाही, कारण अलार्म वाजल्यानंतर पण कधी कधी वाटायचं की थोडा वेळ पडून राहावं, पण आता असं होतं की अलार्म वाजायच्या आधीच मला सकाळी जाग आलेली असते आणि फ्रेश जाग आलेली असते, म्हणजे आता पूर्ण अलर्ट असते आणि I can really start my day right away, इतका माझ्यात एनर्जी असते. सो मला वाटतं की झोपेची क्वालिटी सुधारल्यामुळे हा फरक नक्की पडलेला आहे. पाचवी जी गोष्ट आहे ती मला असं वाटतं की जो स्टिफनेस आहे मसल्सचा म्हणा किंवा जॉईंटचा म्हणा, तो मला वाटतं आपोआपच कमी झाला काहीतरी कारणास्तव. ते म्हणजे त्याचं मला एक्झॅक्ट कारण माहीत नाही, पण माझ्या जो वर्कआउट्स आहे त्याच्यामध्ये भरपूर फरक पडला आहे. म्हणजे मला वाटतं मी जास्त फ्लेक्झिबल आणि प्लायबल झाले आणि मला सकाळी वर्कआउट करायला अजून लाईटर आणि बरं वाटायला लागलं आहे. सो डेफिनेटली हा फरक आहे. एक अजून एक बोनस मला वाटतं की तो फरक मी इथे नोंदवू इच्छिते की क्रेविंग्ज एकदम कमी झाले. तर मला मला थोडं स्वीट टूथ आहे, मला थोडं जेवणानंतर थोडं काहीतरी गोड खावंसं वाटायचं. सो युजली मी डेट्स म्हणजे आपलं खजूर किंवा मग कधी चॉकलेट, पण मला डार्क चॉकलेट आवडतं, ते मला असं वाटायचं की खावंच, पण आता क्रेविंग्ज होत नाही. किंवा मला भाताचं फार होतं की अरे भाताचे वेगवेगळे प्रकार करून, पण आता मला भाताचं पण क्रेविंग होत नाही. सो मला असं वाटतं की बऱ्यापैकी क्रेविंग्जवर पण काहीतरी फरक पडला की आता इच्छा होत नाही खायची, म्हणजे आहे समोर तर ठीक आहे, नाही तर I don't miss it.
तर मला वाटतं हे सगळे फरक फरक मला स्वतःमध्ये जाणवले. आता हे सगळं मी तुम्हाला ह्याच्यासाठी अजिबात सांगत नाही की आता एक कुठला तरी एक अशी फिअर निर्माण करायची की you know what, आता अजिबात भात खाऊ नका की आता पुढे इतके दिवस तुम्ही पण अजिबात चपाती खाऊ नका, असं अजिबात नाही आहे. इनफॅक्ट you know कधीतरी पराठे आणि कधीतरी भाताचं आपलं वरण भात सगळं एन्जॉय केलं पाहिजे. पण कदाचित आपण इतका अतिरेक केलाय फक्त पोळी आणि भातावर की आपल्याला हे जाणूनच घेतात की ती वेगवेगळे ग्रेन्स पण आहे. आणि मला अगदी I can relate, it's so hard, कारण स्पेशली भाकरी करणं आणि डे टू डे जीवनामध्ये ज्या कामाचं स्वरूप इतकं बदललं आहे की घरातलं बाहेरचं बऱ्यापैकी सगळ्या महिलांना करावं लागतं. माझ्या सगळ्या मैत्रिणी इतक्या बिझी असतात आणि it's so hard की त्याच्यामध्ये आता भाकरीचा खरं करण्याचं आणि ह्याचं काही नसतं, पण तो भाकरी केल्यानंतरचा जो पसारा असतो किंवा ते खरंच खूप जास्त पसरतात. मला वाटतं ते चपाती करताना कदाचित कमी पीठ सांडत असेल, भाकरीचं ते पाण्यामुळे तवा आणि प्लॅ किचन प्लॅटफॉर्म आणि ओटा, I mean हे गॅसचा एरिया, कुकिंग रेंज सगळं खरंच खूप खराब होतं. सो टोटली अंडरस्टँडेबल की भाकरीचा पसारा जरा जास्त होतो. म्हणून मी वेगवेगळ्या प्रकारचे डोसे ट्राय केले जे मी मग चपातीच्या जागी त्याला रिप्लेस करत होते, बाकी मग भाज्या तर होत्याच होत्या. आणि भाताच्या ऐवजी मी किनवा कधी किंवा मिलेट्स शिजवून घेतले एक वेगळ्या प्रकारे. सो ते सगळं जे काही आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये चाळीस दिवस मी काय वेगवेगळ्या प्रकारे खाल्लं ते मी टाकते. इनफॅक्ट मी बऱ्याचदा ह्याचे मिलेट्सचे म्हणजे वेगवेगळे कोडो मिलेट, प्रोझो मिलेट ह्यांचे पण मी खिचडी केली आणि खरंच एक अजिबात फरक पडत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये तांदूळ नाही हे समजत पण नाही. So if you want please try करा. सो अगेन बॉटम लाईन, मी तुम्हाला अजिबात म्हणत नाही की तुम्ही भात आणि चपाती पूर्ण सोडून द्या. मे बी आठवड्यात दोनदा वगैरे तुम्ही दुसरे ग्रेन्स ट्राय करा. आणि I understand भाकरी करणं कठीण आहे, मग मे बी मिलेट्सचे वेगवेगळ्या प्रकारचे खिचडी किंवा उपमा असं काय काय ट्राय करू शकतो आपण. अगेन आपण जर आत्ताच म्हणजे तुमच्या घरी समजा तुमचे मिस्टर किंवा मुलं खात नसतील किंवा सासू सासरे खात नसतील तर मे बी you know थोडं थोडं करत सगळ्यांच्याच टेस्ट बडला ही सवय लावली तर बरं पडेल. कारण आपल्या डायव्हर्स मायक्रोबायोम जो प्रकार आहे म्हणजे आपल्या गट बॅक्टेरियाज मला वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेन्स आणि भाज्या मिळालेला खरंच चांगलं आहे, कारण त्यांनी तो अजून डेव्हलप होतो. सो बेसिकली वेगवेगळे ग्रेन्स खाणं खरं गरजेचं होतं. आपणच काळाच्या ओघामध्ये समहाऊ का काही कारण नसताना आपलं मन फक्त चपाती आणि भातावर आणून ठेवलं आणि त्यामुळे आता आपल्याला दुसरं आजूबाजूला काहीच दिसेना झालंय. सो तसं न करता आपण वेगवेगळे ग्रेन्स खूप इझिली इन्क्लूड करू शकतो, त्यासाठीच फक्त हे होतं. So wheat and rice detox अजिबात it's not compulsory, but it is one of the healthy way of living and lifestyle, हेच मला सजेस्ट करायचं आहे. सो प्लीज ट्राय it. आणि तुम्ही जर ही रिजिम ट्राय केली एक किंवा दोन दिवस जरी आठवड्यातनं, तरी पण प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. अजून काही प्रश्न असतील याबाबत तर मला नक्की विचारा. मला खरंच फायदा वाटला आणि मी कंटिन्यू करणार आहे. पण मग अगेन ह्याचा अर्थ असा नाही की मी आता कधीच चपाती आणि भात खाणार नाही आहे. नक्की मला खिचडी खायला नक्की आवडते, सो मी मे बी कधीतरी भाताची पण खिचडी करून घेईल. बट you know depends की आपल्याला काय ह्याच्यातनं घ्यायचं आहे. सो नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ही रेजिम मात्र ट्राय करा. Okay, thank you very much. See you in next video.